बाळ योजना आहे. आजी, तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घेता का?
हा.
कुठल्या योजनेचा लाभ घेता?
सरांना.
घेताना तुम्ही लाभ? मावशी, तुम्ही?
मला आता हेच 3000.
मिळाले का?
हो.
काही तुम्हाला अजून कुठल्या योजनेचा लाभ वगैरे काही हवा आहे का?
नाही, मला फक्त आता लाडकी बहीण म्हणून योजनेचा लाभ भेटला आणि प्लस आपण कामगार योजनेचा फॉर्म भरला होता मी, त्याचा लाभ भेटलाय.
हा. हा.
तो पण भरलेला आहे.
हा.
तो पण फॉर्म भरला.
बरं, अन्नपूर्णा योजनेचं?
नाही सर, मी तो नाही भरला.
नाही भरलं.
नाही.
हा.
ते पण घ्या आणि शिवसेना जिल्हा प्रमुख. आम्ही मुख्यमंत्री साहेबांचा संदेश घेऊन तुमच्याकडे आलेलो आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कुटुंब अभियान मुख्यमंत्री साहेबांनी चालू केलेलं आहे. त्याचा उद्देश असा आहे की प्रत्येक घराघरात जाऊन शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्याचा लाभ प्रत्यक्ष मिळतो का नाही मिळतो, लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्येकाला मिळाला की नाही मिळाला?
3000 रुपये.
बरं, कसं वाटलं तुम्हाला?
एकदम आनंद वाटला की बाबा तेच पैसे आपल्या परिवाराला थोडंसं आपल्या मुलांच्या शिक्षणाला थोडी मदत होऊन गेली भाऊंकडनं, हे खूप बरं वाटलं मला.
मग ते सरकार पुढे राहिलं पाहिजे का नाही?
मग.
मुख्यमंत्री म्हणून कोणाला वाटेल तुम्हाला, परत कोण मुख्यमंत्री झालं पाहिजे या राज्यात?
एकनाथ शिंदे भाऊ.
नक्की?
नक्की.
शासनाच्या ताई प्रमुख 10 योजना.
3000 रुपयांनी तुम्हाला काही लाभ होणार आहे? कुटुंबाला आधार मिळणार आहे तुमच्या? काय होईल 3000 रुपयात, काय होतं तुमच्या? अजून आणखी अनेक योजना सरकारने तुमच्यासाठी, आमच्यासाठी, गोरगरिबांसाठी काढलेल्या आहेत. सरकारचं लक्ष, मुख्यमंत्र्यांचं लक्ष, प्राधान्य महिला.
बाळ योजना आहे. आजी, तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घेता का?
हा.
कुठल्या योजनेचा लाभ घेता?
सरांना.
घेताना तुम्ही लाभ? मावशी, तुम्ही?
मला आता हेच 3000.
मिळाले का?
हो.
काही तुम्हाला अजून कुठल्या योजनेचा लाभ वगैरे काही हवा आहे का?
नाही, मला फक्त आता लाडकी बहीण म्हणून योजनेचा लाभ भेटला आणि प्लस आपण कामगार योजनेचा फॉर्म भरला होता मी, त्याचा लाभ भेटलाय.
हा. हा.
तो पण भरलेला आहे.
हा.
तो पण फॉर्म भरलेला आहे.
बरं, अन्नपूर्णा योजनेचं?
नाही सर, मी तो नाही भरला.
नाही भरलं.
नाही.
हा.
ते पण घ्या आणि पुढे नेलं पाहिजे त्याच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काम करतायत. अनेक योजना आहेत, तुम्ही त्या किती 5 जण आहेत का? मग 5 आले तुमचे पैसे तुम्हाला? दोन, हा, दोन जणांना आले. बरं, अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेतलाय तुम्ही? नाही घेतला का? अनेक योजना आहेत. लेक लाडकी योजना पण मुख्यमंत्र्यांनी आणली. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कुटुंब अभियान, कुटुंब भेट अभियानाच्या माध्यमातून आजपासून आम्ही श्रीरामनगर परिसरातून रोज 15 घरांना भेट देण्याची आमची योजना आहे. मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशाप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रचंड यशस्वी झाल्यानंतर प्रत्येक घराघरात जाऊन माझ्या लाडक्या बहिणींना काही अडचणी असतील, त्यांना पैसे मिळाले की नाही मिळाले, मिळाले असतील तर त्यांना त्याच्यातून काय वाटतं आणि नसतील मिळाले तर का नाही मिळालं. शासनाच्या इतर ज्या काही योजना आहेत त्याच्यामध्ये अन्नपूर्णा योजना असेल, मुलींसाठी उच्च शिक्षणाची मोफत योजना असेल, ST मध्ये 50% मोफत प्रवासाची योजना असेल, या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा कोणी लाभ घेतला का नाही ते विचारा. ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे आणि संजय गांधी निराधार योजना, या माध्यमातून जनतेपर्यंत या सर्व योजना पोहोचवा. ज्यांना मिळाल्या त्यांना विचारा की त्यांना काय वाटतं, Maharashtra चं शासन काम चांगलं करतंय का, चांगलं करत असेल तर त्यांचे आशीर्वाद घ्या आणि नसेल करत तर काय चुका आपल्या झाल्या असतील तर ते सुधारण्यासाठी त्यांच्याकडून सल्ला घ्या. अशा माध्यमातून आम्ही आज जनतेपर्यंत पोहोचलेलो आहोत. त्याचा पहिला टप्पा श्रीरामनगर परिसरातून आम्ही आज चालू केलेला आहे.
एकनाथ शिंदेंनी जी लाडकी बहीण योजना सुरू केली, आम्हाला त्याचे 3000 रुपये मिळाले. आमचा माणूस एकटा घरात कमवणारा होता, पण ते 3000 मुळे आम्हाला खूप हातभार लागला. आमची पुन्हा अशी इच्छा आहे की Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हीच व्हावे.
एक नंबर.